मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या कदम नर्सरीत. मस्त वारा सुटला आहे, काळोखी झाला आहे. पावसाने अजून सुरुवात केलेली नाही, पण बहुतेक थोड्या वेळात सुरू होईल. तोपर्यंत आपण एक टूर घेऊया आपल्या कदम नर्सरीत. वातावरण बघून घ्या तोपर्यंत. या आपण एक छोटासा टूर घेऊया आज आपल्या कदम नर्सरीत. तर ही आहे आपली कदम नर्सरी. दोन्ही बाजूला जी आंब्याची झाडं बघतायत तुम्ही, ती पाच वर्षाची भेट कलम आहेत. All the way from Ratnagiri आपल्या रायगड जिल्ह्यात आलेली आहेत. रायगड जिल्ह्यात श्रीवर्धन तालुक्यात धारवली गाव, त्यात आपली कदम नर्सरी. तर आता आपल्या उजव्या दिशेला आहेत ती सगळी भेट कलमं आहेत. सगळे दर्जेदार चार वर्षाची भेट कलमं आहेत. आपण ह्यांची क्वालिटी बघू शकता, वरती पालवी बघू शकता. आणि आपल्या डाव्या साईडला जी आहेत ती सगळी बाटी कलम आहेत. बाटी कलममध्ये डबल बाटी, सिंगल बाटी असे दोन प्रकारचे कलम आहेत. हे जे आहे ते सिंगल बाटीचे झाडं आहेत. ह्यांची ही क्वालिटी चेक करू शकता तुम्ही. आणि ही जी झाडं आहेत, आंब्याची कलमं आहेत, डबल बाटी आहेत. डबल बाटी ओळखायची असेल तर मुळापर्यंत इथे चेक करू शकता. हे जे दोन दिसत आहेत तुम्हाला, ह्याच्यावरून कळते की डबल वाटीचा रोप आहे, सॉरी डबल वाटीचा कलम आहे हा आंब्याचा. आणि हा जो आहे तो सिंगल वाटी कलम आहे. तसेच हे पाच वर्षाचे आंब्याचे कलम तुम्ही उंची बघू शकता. क्वांटिटी बघू शकता. आपल्याकडे एक नंबर क्वालिटीचे आंब्याचे कलमं भेटतील. भेट कलम आणि बाटी कलम दोन्ही उपलब्ध आहेत. जरूर व्हिजिट करा Kadam nursery, धारवली, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. बाय.